माझ सोलापूर न्यूज चॅनल अत्यंत धोकादायक अशा बांधकाम उद्योगात पोटाची खळगी भरण्यासाठी बांधकाम कामगार ऊन वारा पावसाची तमा न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात अशा कामगारांना कोणतीच सामाजिक सुरक्षा आणि कामगार कायद्याचे संरक्षण नव्हते अशातच कोल्हापूर येथे बांधकाम करताना एका कामगाराचा दुर्दैवी अपघात झाला त्यांना उपचारासाठी मुंबई येथे दाखल केले उपचारा दरम्यान झाला याची माहिती घेऊन विधीमंडळात प्रश्न उपस्थित करून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास सरकारला भाग पाडले बांधकामधारकांकडून एक टक्का सेस घेऊन त्या सेस मधून बांधकाम कामगारांना लाभ देण्याची तरतूद करायला लावले त्यामुळे आज महाराष्ट्रातील संबंध कामगारांना लाभ लाभ मिळत आहे कल्याणकारी मंडळ योजनांच्या अंमलबजावणीबाबत सरकार उदासीन असून येत्या काळात कामगार विरोधी धोरणे राबवणाऱ्या सरकारचा पराभव करा आणि जनतेच्या हिताची धोरणे राबवणाऱ्या सरकारला सत्तेत आणा असे आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसिया अडम मास्तर यांनी केले या, या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अब्राहम कुमार यांनी केले सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासन यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारी सिमोन पोगुल टोनी जगले नॅथन बुरले सुनील काडे सुरेश फरड पिंटू भंडारी जेम्स परिश्रम घेतले कोल्हापूरमध्ये घटना घडली काम करणार आपला बांधकाम कामगार सळईवर पडला ते सळे कापले हॉस्पिटल मधून घेऊन आले कोल्हापूरच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं या पेशंटला तुम्ही मुंबईला आलवा मुंबईला आणल्यानंतर तिथले काही लोक मला भेटले मग ताबडतो मी आमदार असल्यामुळं मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या कामगाराचं ऑपरेशन करायला लावलं आणि त्याच दिवशी विधानसभेमध्ये सरकारला विचारला केंद्र सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णव ला, ला। बांधकाम कामगारा करता कल्याण मंडळ स्थापन मी त्यांना सांगितलं तुमच्या तिजोरी मधून पैसे द्यायचे नाहीत ज्या ठिकाणी दहा लाखापेक्षा जास्त बांधकाम असेल त्यांना एक टक्के सेस लावायचं आणि त्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना कल्याणकारी स्कीम मिळायला पाहिजे हे पहिला आवाज विधानसभेमध्ये समान पगार मिळायला पाहिजे आणि ते आज मिनिमम आपण मागतो आहे साडे सातशे रुपये प्रत्येक दिवसाला आठ तासाला पण मागतो आहे आपल्याला कल्याणकारी मंडळ व्हायला केवळ आडम मास्तर जबाबदार आहे अत्यंत पुराव्याने शिबी आपल्या फुटफोट माझ सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझा सोलापूर न्यूज चॅनल